आत्ता आम्ही गेट टुगेदरचा बराचसाच पार्ट आमचा संपला आहे आणि आता ही माझी मैत्रीण आहे आमच्या ग्रुपमधली, तर ती उत्स्फूर्तपणे एक आमच्या शाळेमध्ये एकांकिका केलेली आहे आणि ती एकांकिका तिला आठवली आणि ती आत्ता करून दाखवणार आहे. आणि बघूया त्यावेळचं आम्ही पाहिलेलं ना आत्ता ती कशी करते. खूप एक्साइटमेंटमध्ये तिनं आम्हाला सांगितलं की मी करणार आहे, कशी होती काय माहीत नाही आहे, तिला पण माहिती नाही आहे आणि आम्ही पण एक्सायटेड आहे पाहण्यासाठी. तर बघूया थीम काय असणार आहे ते पण सांगते. म्हणजे एक हां, ग्रामीण गावाकडची स्त्री जेव्हा शहरामध्ये नवऱ्याबरोबर जाते ना, म्हणजे संसार करण्यासाठी, तर ती मुंबईला गेलेली आहे आणि गावंढळ आहे. तर बघूया आता ती ग्रामीण भागातली आहे आणि एकदम मोठ्या शहरामध्ये गेल्यानंतर तिच्या काय काय प्रतिक्रिया असतात ते या एकांकिकेमधून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला स्टार्ट करणार आहे आता ती आणि तुम्ही सुद्धा पहा.
अगं ये सखू, अगं ये बकू, कुठं गेलतीस विचारताय? म्या गेली होती मुंबईला. कशी असत्या मुंबई, कशी असत्या मुंबई? या बसा, मी आता बसते, सांगते कशी असत्या मुंबई. म्या आणि माझं धनी गेले होते मुंबईला नंदुबाईकडं. आम्ही माझं धनी सारखं मुंबईला जायचं आणि मला घेऊनच जायचं नाही. म्या धन्यासनी म्हणलं, धनी आता म्या बी तुमच्यासोबत यायची मुंबईला, म्या बी बघणार मुंबई कशी असत्या. धनी म्हणलं, शेवंते तू इथंच राहा, तुला काही ती मुंबई माहिती नाही, तिकडचं सगळं निराळ असते, तू इथंच थांब. मी म्हटलं नाही, म्या काही बडबडायची नाही, बोलायची नाही, म्या येईन मुंबई बघीन आणि म्या मागं येईन. मग कुठं धनी मला घेऊन जायला तयार झालं. मग आम्ही गेलो ठेशनावर. ठेशनावर गेलो तर ह्या मोठी गाडी, डब्याल डब डब्याल डब डब्याल डब. म्या धन्यासनी म्हणलं, धनी ही कसली व ही गाडी, नुसतं डबच आहे ती. धनी म्हणलं, शेवंते ग बस. तशी मी आपली गो बसली. मग धनींच्या पाठोपाठ मी एका डब्यात जाऊन बसली. मग डब्यात गेली आणि बसली आणि ती गाडी झाली की चालू. मग आम्ही गेलो गेलो मुंबईत गेलो. मुंबईत गेलो, गाडीतनं उतरलो आणि एका मोटारीत बसलो. मोटारीत बसून नंदुबाईच्या घराजवळ गेलो आणि मोटारीतून उतरून बघतोय तर काय, लय मोठी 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 घरं, माळ्यावर माळा, माळ्यावर माळा, माळ्यावर माळा. म्या धन्यासनी म्हणलं, धनी किती मोठी ही घरं आणि एवढ्या वर कसं जायचं, माझं तरी पायच दुखतील बघा. धनी म्हणलं, शेवंते ग बस. तशी मी आपली ग बसली. मग धनी एका खोक्याजवळ गेलं, मला म्हणलं बस चल त्या खोक्यात. मी गेले की त्या खोक्यात आणि धन्याने त्या खोक्यातून एका बडानं दाबलं, आणि ती खो खो लागलं की वरवर वरवर जायला. म्या धन्यासनी म्हणलं, धनी, तुम्ही खोक्यातलं एक बटन दाबलं आणि खोको वरवर वरवर कुठं जायला लागलं. धनी म्हणलं, शेवंते, ग बस. तशी मी आपली ग बसली. मग आम्ही गेलो, नंदुबाईच्या दारात गेलो. मग म्या अशी दार वाजवणार एवढ्यात धन्याने माझ्या हाताला धरलं आणि धन्याने भीतीवरचं याक बटन दाबलं. मग नंदुबाईने येऊन दार किंवा उघडलं. म्या धन्यासनी म्हणलं, धनी, आपण दार बी वाजवलं नाही, नंदुबाईसनी हाक बी मारली नाही आणि नंदुबाईनी कसं दार उघडलं, त्यासनी कसं कळलं आपण आल्यालं? धनी म्हणलं, शेवंते, ग बस. तशी मी आपली ग बसली. मग आम्ही गेलो त्या मुंबईतल्या त्या खोलीत गेलो. अगं बया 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 बया, तो मुंबईचा उकाडा, धनी तरी घामानं चिप्प झाल्यानं. म्या उठले आणि धन्यासनी पदरानं वारा घालायला लागली. तसं नंदुबाईंनी उठून भीतीवरचं याक बटन दाबलं आणि वरच्या तीन पाती लागल्या की गरा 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 फिरायला. म्या धन्यासनी म्हणलं, धनी, ही व काय गंमत, तुम्ही भीतीवरचं याक बटन दाबलं आणि त्या तीन पाती कशा गरा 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 फिरायला लागल्या त्या, आणि त्यातनं किती भरा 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 वारं यायला लागलंय. ही बेस आहे बघा, तुम्हाला पदरानं वारं घालून घालून माझा हात दुखायला लागले ते, आपण बी तीन पाती नेऊया का? धनी म्हणलं, शेवंते, ग बस. तशी मी आपली ग बसली. मग आम्ही बसलो, जेवलो, दुपारची जेवणं झाली आणि मग धनी नंदुबाई म्हणल्या, दादा, वहिनीला सिनेमा तरी, वहिनीला हाटेलात तरी घेऊन ये, जाऊन ये जा. मग मी आणि आमचं धनी हाटेलात गेलो जेवायला आणि मग आम्ही तिथं गेलो. मी अशी जाऊन खाली बसणार तर धनी म्हणलं, खुर्चीत बस. मी खुर्चीत बसलो आणि तवर ती एक बाय आली की काय तिची कापड, मुंबईत कापडांचा बी तुटवडा, एवढी एवढी कपडं घालून आली, तुरु तुरु आली, धन्यांच्या पुढं टेबलावर हात ठेवून उभा राहिली आणि धन्यासनी म्हणते, "Can I help you?" आणि धनी बी हसून हसून तिच्याबरोबर बोलायला लागलं. मला लई राग आला. म्या तिचं थोबाड असं हातानं धरलं आणि माझ्याकडं फिरवलं आणि तिला म्हणलं, ए बघ, काय बोलायचं ना ती माझ्यावर बोलायचं, माझ्या धन्यावर एक शब्द बोलल्याला मला चालणार नाही. आणि आमचं धनी मलाच रागाला आलं. मला लई वाईट वाटलं. मी उठली, मी धन्यासनी म्हणलं, धनी, मला नग तुमचं जेवाय, त्या परक्या बाईसाठी तुम्ही मला बोलतासा, मला नग तुमचं जेवायला. मग मी उठली आणि बाहेर आली. तसं धनी बी माझ्या पाठोपाठ बाहेर आलं. मी खोलीत आलो आणि नंदुबाईच्या गळ्यात पडून रड रड रडलो. मग नंदुबाईंनी मला समजवलं. नंदुबाई म्हणल्या, वहिनी, रडू नका, म्या रात्री तुम्हाला सिनेमा बघायला नेतो. मग मी जरा तोंडावर पाणी मारलं आणि नंदुबाईसनी म्हणलं, नंदुबाई, तिन्ही सांजा झाल्या, दिवा तरी लावा, तेल हाय नव दिव्यात? तसं नंदुबाई हसल्या आणि नंदुबाईंनी उठून भीतीवरचं याक बटन दाबलं आणि एवढी मोठी नळकांडी लागली की बाकबूक बाकबूक करायला. म्या धन्यासनी म्हणलं, धनी हे बघा की एक बटन दाबलं एवढी मोठी नळकांडी लागत्या, दिव्यात तेल घालायला नको, वातवर काढायला नको, आपण बी एक नळकांडी नेऊया का? धनी म्हणलं, शेवंते ग बस. तशी मी आपली गप बसली. मग रात्रीची जेवणं झाली. मग नंदुबाई म्हणल्या, वहिनी चला सिनेमा बघायला जाऊया. मग आम्ही सिनेमा बघायला निघालो. मी एका जमकाण्याची वळकुटी केली आणि कात्यात घेतली. तसं धनी म्हणलं, हे आणि कशाला घेतलं, ठेव तिथं. मग म्या म्हणलं, तिथं काय मातीत बसायचं, म्या नाही मातीत बसायची. मग धनी म्हणलं, लय शाणी आहेस, ठेव. मग म्या टाकली वळकुटी रागानं आणि गेलो त्यांच्या पाठीमागनं. म्हणलं बसू तिथे मातीत. आणि तिथं जाऊन बघितलं, अगो बया बया बया, बसायला खुर्च्या आणि एवढ्या मोठ्या पडद्यावर केवढी मोठी माणसं. म्या धन्यासनी म्हणलं, धनी म्या आपल्या गावातला नुसता राम लक्ष्मणाचा खेळच तेवढा बघितलाय आणि ही व काय तेवढा मोठा पडदा आणि त्या पडद्यावर ही केवढी मोठी माणसं. पण म्या म्हणती त्या पडद्यात ही माणसं गेलीच कशी? धनी म्हणलं, शेवंते ग बस. तशी मी आपली गप बसली. मग सिनेमा चालू झाला. तो शोले सिनेमा होता. मग तो सिनेमा बघायला लागलो. मग त्यात ती बसंतीला लावलं की नाचायला आणि त्या बिरूला घातलं की बांधून. बिचारी बाय पायातनं रगात येऊस्तवर नाचत होती. मला बाई बघवना, माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. म्या धन्यासनी म्हणलं, धनी ती बिचारी बाय एकटी नाचत्या आणि तिच्या पायातनं रगात आलंय, त्या बिरूला बांधून घातलाय आणि सगळी माणसं अशी नुसती खुर्चीत बसून बघायला लागले ती. कुणीतरी तिची मदत करा की, तुम्ही तरी तिची मदत करा. धनी म्हणलं, शेवंते ग बस. पण आता म्या गप बसायची नव्हती. म्या ताडकन उठून उभी राहिले. धन्यासनी म्हणलं, धनी आता तुम्हीच गप बसा. मुंबईत आल्यापासून गबस गबस करून माझं कान किटलं, तर आता सवाल एका बाईच्या इज्जतीचा आहे. ती बाई नाचायला लागल्या, तिच्या पायातनं रगात यायला लागल्या आणि ही समधी माणसं खुर्चीत बसून नुसती बघत बसले. ती कुणी बी उठून पुढं जाईना तिची मदत करायला. तुम्ही बी जात नाही, तुम्ही समध्यानी बांगड्या घातल्या असतील, पण म्या तिची मदत करणार, म्या त्या बसंतीची मदत करणार. आणि मी त्या पडद्याकडे बघून म्हणले, अगं ए बसंती तू भिऊ नकोस, ही शेवंती हाय तुझ्या मत्तीला आणि म्या तुझ्या मत्तीला जाणार. एवढ्या धन्याने जी माझ्या हाताला धरलं आणि मला दर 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 वडत आणलं की गावात आल्यावरच माझा हात सोडला. आता तुम्हीच सांगा, एका बाईवर अन्याय होत असताना समधी माणसं नुसती खुर्चीत बसून बघते, ती कुणी बी तिची मदत करत नाही. ती मुंबई काय चांगली आहे वे, त्या परीस आपलं गावच बरं.
हा, मस्त मस्त मस्त, छान आहे की नाही? हा? मस्त होय, एकच नंबर झालं, किती छान.
कितीतरी वर्षांनी गेलं. त्यामुळे मला आता.